काय सांगाल, आज बाजार समितीने काय ठराव घेतला?
आज कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर या मार्केट कमिटीची मंथली बैठक या ठिकाणी पार पडली. परंतु या बैठकीमध्ये रेग्युलर विषय या ठिकाणी आलेले असताना महत्त्वाचा विषय या ठिकाणी हजारो शेतकरी त्यांच्यावर जो काय या ठिकाणी अन्याय झाला त्या ठिकाणी त्याला न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी सकाळी 10 वाजेपासून मार्केट कमिटीच्या आवारामध्ये या ठिकाणी हजर होते. त्याचं कारण या ठिकाणी असं होतं की साई बालाजी ट्रेडिंग कंपनीने या ठिकाणी वैजापूर आणि बाजूच्या या ठिकाणी वैजापूर तालुक्यातील आणि बाकीच्या बाजूच्या गावातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये कांद्याची या ठिकाणी खरेदी केली होती. जवळजवळ 354 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी साई बालाजी या ट्रेडिंग कंपनी या ठिकाणी कांदा दिलेला होता आणि त्याची रक्कम ही जवळजवळ 2 कोटी 5 लक्षपेक्षा अधिकची या ठिकाणी होती. परंतु ही रक्कम देण्याच्या ऐवजी संबंधित फर्मचा मालक हा या ठिकाणी फरार झालेला आहे आणि त्याच्यावर मार्केट कमिटीने रितसर गुन्हा पण या ठिकाणी दाखल केलेला आहे. परंतु बाजार समितीचे सभापतींनी या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं की आज तुमचं पेमेंट या ठिकाणी अदा करण्याची कारवाई या ठिकाणी केली जाईल आणि म्हणून अनेक शेतकरी या ठिकाणी आज सकाळपासून बाजार समितीच्या आवारात या ठिकाणी हजर झालेले होते. आमची मागणी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाजूने अशी आहे की जोपर्यंत संबंधित फर्मचा मालक या ठिकाणी शेतकऱ्यांना पेमेंट देत नाहीत तोपर्यंत बाजार समितीच्या खात्यातून वरील जी काही DDR असेल, पणन संचालक असेल किंवा जी काही हायर अथॉरिटी आहेत त्यांच्याकडून ताबडतोब रितसर परवानगी घेऊन बाजार समितीने स्वतःच्या फंडमधून या ठिकाणी शेतकऱ्यांची रक्कम या ठिकाणी अदा केली पाहिजे. हा पण ठराव मी स्वतः या ठिकाणी मांडला. त्याला आदरणीय आमचे उल्हासभाऊ ठोंबरे यांनी त्या ठरावाला अनुमोदन पण या ठिकाणी दिलेले आहेत. हा ठराव वरील कारवाईसाठी वरिष्ठ अथॉरिटीकडे गेलेला आहेत. परंतु या ठिकाणी बाजार समितीचं जी काही या ठिकाणी विद्यमान सभापती आणि जे काही सभापती कार्यरत आहेत, बाजार समितीचे कर्मचारी आहेत, त्यांच्याकडून शेतकऱ्यांवर जो काही अन्याय व्यापाऱ्याकडून होत आहेत त्या ठिकाणी रितसर न्याय देण्याची कारवाई होणं अपेक्षित होतं. परंतु शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय बाजार समितीकडून दिला गेला नाहीत आणि आम्ही या ठिकाणी बाजार समितीमध्ये विरोधी बाजूने निवडून आलेलो आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांना रास्त न्याय मिळाला पाहिजेत, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजेत, ही भावना भूमिका या ठिकाणी वठवण्याची जबाबदारी आमची संचालक मंडळाची विरोधी पक्षाकडून निवडून आलेल्या मंडळाची आहेत आणि म्हणून सकाळपासून आम्ही देखील शेतकऱ्यांच्या खांद्याला खांद्या लावून या आंदोलनामध्ये आज सहभाग या ठिकाणी घेतलेला आहे. आत्ता सन्माननीय सभापती महोदयांनी लेखी आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं आहे की जोपर्यंत शेतकऱ्यांचा कांद्याचं पेमेंट दिलं जात नाही तोपर्यंत तिन्ही मार्केट या ठिकाणी बंद ठेवले जातील. त्यामध्ये कांदा मार्केट आहेत, त्यामध्ये भुसार मार्केट आहेत, त्यामध्ये मक्याचं मार्केट आहेत आणि म्हणून भविष्यामध्ये अशा पद्धतीनं आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याला या ठिकाणी शेतकऱ्यांची अडवणूक झाली नाही पाहिजेत, यासाठी मी माननीय सभापती आणि मार्केट कमिटीचे जे काही अधिकारी मंडळी आहेत यांना या ठिकाणी रितसर विनंती करतो की आपण वेळच्या वेळी या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. बाजार समितीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये आपण मोठमोठे आश्वासन या मार्केट कमिटीच्या बाबतीत दिलेले होते. मग त्यांचे नेते मंडळी असतील, पुढारी असतील, कार्यकर्ते असतील, या सगळ्यांचं दुर्लक्ष झाल्यामुळं आज वैजापूर तालुक्यातील आणि पंचक्रोशीतील शेतकऱ्यावर मोठा अन्याय या ठिकाणी होत आहेत. निश्चितपणे आगामी काळामध्ये जर अन्याय झाला तर त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी जागृत राहू असं या ठिकाणी आश्वासन मी बाजार समितीचा संचालक या नात्याने या ठिकाणी देतो. आमचे आदरणीय उल्हासभाऊ ठोंबरे व्यापारी मतदारसंघातून निवडून आलेले संचालक आहेत, त्यांनी पण या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून सकाळपासून भूमिका या ठिकाणी निभावली आहेत. स्वर्गीय आर एम वाणी साहेबांच्या सुनबाई अनिताताई वाणी या पण या ठिकाणी सकाळी हजर होत्या, त्यांच्या पती पण या ठिकाणी आज शेतकरी म्हणून या ठिकाणी हजर होते आणि म्हणून आम्ही सगळी मंडळी शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी अहोरात्र परिश्रम करू असं आश्वासन या ठिकाणी मी करतो.
शेतकऱ्यांना पैसे देण्याबाबतचा ठराव जो तुम्ही मांडला होता तो मंजूर झाला आहे.
शेतकऱ्यांना जो या ठिकाणी आमच्या मार्केट कमिटीच्या सेसमधून या ठिकाणी पेमेंट करावं असा ठराव आम्ही मांडला, परंतु त्याला परवानगी घेण्यासाठी हा ठराव वरिष्ठ कार्यालयाकडं पाठवण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी समस्त वैजापूर तालुक्यातील मायबाप जनतेला सांगू इच्छितो की आज सत्ता मार्केट कमिटी ज्यांच्याकडे आहेत त्यांच्यात लोकप्रतिनिधी तालुका असेल, जिल्हा असेल, राज्य लेवल असेल, केंद्र लेवल असेल या ठिकाणी कार्यरत आहेत आणि म्हणून या ठिकाणी खास बाब म्हणून या शेतकऱ्यांना मार्केट कमिटीच्या सेसमधून पैसे देण्यात यावेत आणि नंतर व्यापाऱ्याकडून ते पैसे जमा करून परत ते मार्केट कमिटीच्या फंडामध्ये जमा करण्यात यावेत. तर खास बाब म्हणून यांची जी काही नेते मंडळी आहेत त्यांनी जर प्रयत्न केला तर मला वाटतं 2 दिवसाच्या आतमध्ये ही परवानगी या ठिकाणी येऊ शकते.